नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितली व जी अपडेट आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली, जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट ब्राझीलमधून. होय मित्रांनो, आता ब्राझीलमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागला की अखेर ब्राझीलमध्ये असं काय घडताना दिसत आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला ब्राझीलमुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल होताना दिसू शकतो. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इथं अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपण सर्वांनी व्हिडिओला शेअर करावं. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये ब्राझीलमुळे प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण ब्राझीलमध्ये आपल्या सर्वांना इथून पुढे असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये ब्राझीलमुळे प्रचंड बदलू शकतो या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात आता अचूक आणि सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, ब्राझीलचं व आपल्या देशाचं सोयाबीनच्या बाजारभावाबाबतीत काय आहे रिलेशन? तर लक्षात घ्या मित्रांनो, ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे आणि ब्राझीलचं जे सोयाबीन आहे ते फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होते. मग ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन कसं राहतं यावरती आंतरराष्ट्रीय बाजार हा अवलंबून असतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारावरती देशातील सोयाबीन बाजारभाव हा अवलंबून असतो. आणि अशा पद्धतीनं ब्राझील हा इथून पुढे आपल्या देशात सोयाबीनच्या बाजारभावाची दशा आणि दिशा ठरवू शकतो. मग ब्राझीलमुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे कसा राहू शकतो, चला हे सुद्धा सांगतो आता समजावून.
बघा मित्रांनो, जर ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन हे अपेक्षेपेक्षा जास्त आलं तर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 6000 होण्यासाठी मे महिन्याची वाट बघावी लागेल. पण जर ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन हे अपेक्षेपेक्षा कमी आलं तर मात्र देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 31 मार्चपर्यंत 6000ला गवसणी घालू शकतो. आणि जर ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन हे आपण जेवढं या ठिकाणी आकलन केले तेवढंच राहिलं तर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला एप्रिल महिन्यात 6000 क्रॉस करताना दिसू शकतो. ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या उत्पादनात घट झाली तर सोयाबीनचा भाव जुलै किंवा ऑगस्टमध्ये 7000 क्रॉस करू शकतो. आणि जर ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादन हे वाढलं तर सोयाबीनचा भाव 7000 होण्याची शक्यता संपुष्टात येऊ शकते. अशा पद्धतीने इथून पुढे ब्राझीलमुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात बदलू शकतो. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार जर आपल्या मनात असेल तर भविष्य काय राहील हे ब्राझीलवरती अवलंबून असल्यामुळे आपण सर्वांनी 5,500 ते 6,000च्या दरम्यान जी भाव पातळी योग्य आपणास वाटेल तिथं सोयाबीनची विक्री सुरू करावी आणि प्रत्येक तेजीत टप्प्याटप्प्यानं जर आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी आता सातत्यानं. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.